मध्ये त्यांनी अधोरेखित केलं. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानासाठीच्या प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे रालोआ आणि एनडीए आघाडीचे दिग्गज नेते प्रचारसभा घेत आहेत. पंतप्रधान आणि भाजपा नेते नरेंद्र मोदींची आज कटिहार इथं प्रचारसभा झाली. तुमचं एक मत बिहारला सुशासनातून पुन्हा जंगल राजाकडे नेऊ शकतं किंवा गुन्हेगारीमुक्त झालेल्या बिहारला समृद्ध करू शकतं याचा विचार करून मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन त्यांनी केलं. बिहारमधून घुसखोरांना बाहेर काढू असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. अमित शहा यांचीही मधुबनी झंझारपूर इथं प्रचारसभा झाली. बिहारला नक्षलमुक्त केल्यामुळेच यावर्षी पहिल्यांदाच संपूर्ण राज्यामध्ये 5 वाजेपर्यंत मतदान होणार आहे असं ते म्हणाले. त्यांच्यासह अनेक नेते आज सभा आणि रॅली घेत आहेत. प्रियंका गांधी यांनी समस्तीपूरच्या रोसेरा इथं रोड शो घेतला, तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी वैशाली इथं प्रचारसभा घेतली. भाजपाचे नितीश कुमार यांचा वापर करून घेत आहे, मात्र त्यांना मुख्यमंत्री करणार नाही असं खरगे म्हणाले. नितीश कुमार यांना वेळ आल्यावरती बाजूला काढलं जाईल असा आरोपही त्यांनी केला. उद्योजक अनिल अंबानी यांच्याशी संबंधित रिलायन्स